म्हणजे भगवंताला असे भक्त आवडतात की जे संसारामध्ये गुंतत नाहीत, ते फक्त भगवंताच्या नामामध्येच कायम तल्लीन असतात, त्यांना भगवंताशिवाय इतर कुठलंही सुख नसतं. पण तुम्ही म्हणताल आता आम्ही संसार करून इथं तुमच्या कीर्तनाला आलोय, आम्ही देवाचं नामस्मरण करतोय, मग देव आम्हाला पावणार नाही का? तसं नाही. भगवंताला तसे भक्त देखील प्रिय असतात. कसे भक्त? जे भक्त आपल्या संसारिक सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करतात आणि भगवंताचं नामस्मरण काय आपल्या कायम आपल्या हृदयामध्ये ठेवतात. नाम घेता उठा उठी हो या संसाराची तुटी. त्यामुळं आपलं नामस्मरण उठाउटी घेत राहायचं. आजकालच्या जगामध्ये कुणी असं नाहीये की जे संसार सोडून आणि जंगलामध्ये जाऊन तपस्या करत बसेल, परंतु आपल्या घरामध्ये जर देवाचं नामस्मरण घेतलं तर आपल्याला भगवंत लगेच प्राप्त होऊ शकतो. आता चाललेलं आहे कलियुग, कलियुगी श्री हरीच्या नामे हरिनाम, फक्त देवाचं नामस्मरण घेतल्याने सुद्धा आपल्याला देव प्राप्त होतो. त्यामुळे देवाचं नामस्मरण कायम हृदयामध्ये घेत राहायचं. दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, ठेविले आनंद तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जसं आपल्याला ते देवाने ठेवले तसंच राहायचं. आजकालच्या लोकांना पैसा कमवण्यामध्ये इतर अनेक गोष्टींमध्ये खूप त्यांना सुख वाटतं, परंतु अनेक इतर गोष्टींमध्ये सुख मानण्यापेक्षा आपल्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये सुख मानून आपण भगवंताच्याच, मी भगवंता तुझा आहे तू माझा आहे या भावनेतनं जगायचे. भगवंत जसं आपल्याला ठेवल तसं जगायचे. तृतीय चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, वाहिले उद्वेग दुःखाचे केवळ भोगणे ते फळ संचिताचे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये येणारे सुख दुःख गरिबी दारिद्र्य श्रीमंती ह्या सर्व गोष्टी आपल्या कशावरती डिपेंड असतात? प्रारब्ध. आपलं गेल्या जन्मीतलं असलेलं कर्म, आपण गेल्या जन्मात जे जसं चांगलं किंवा वाईट कर्म करू तेच आपल्याला पुढच्या जन्मामध्ये भोगायला मिळतं. त्यामुळं आपण जसं भगवंतानी ठेवले, आत्ता दुःख आले म्हणून आपण लगेच वाईट वागायला सुरुवात करायची नाही. काही लोक म्हणतात आम्ही चांगलं वागतोय पण आमच्या जीवनामध्ये वाईटच गोष्टी होतात, आमच्या जीवनामध्ये दुःखच येत आहे, पण त्याचं कारण असतं आपल्या गेल्या जन्मीचं प्रारब्ध. आपण जसं पुढं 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 जाईल तसं तसं आत्ता आपण जे कर्म करतोय ते पुढच्या जन्मात भोगायला नाही. त्यामुळे आत्ता तरी चांगले कर्म करा, म्हणजे पुढच्या जन्मामध्ये आपल्याला चांगलीच चांगलंच फळ भेटेल. त्याचं कर्म करणं आपल्या हातात आहे, पण फळ देणं भगवंताच्या हातात आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फले तुर्भुमा माते संगोऽस्त्व कर्माने. म्हणजे कर्म करणं आपल्या हातात आहे, पण त्याची फळाची चिंता आपण करायची नाही. फळ आपल्याला भगवंतच देतो, त्यामुळे कर्म करत राहायचं, फळ भगवंत देणार आहे. अंतिम चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे घालू तयावरी भार वाहवा संसार देवा पायी. म्हणजे आपण जे जगतोय भगवंताला म्हणायचं, भगवंता मी आता तुला शरण आलोय, आता माझं काही करण्याची माझ्यात ताकद राहिलेली नाही, आता जे घडवायचंय माझ्या जीवनात काही चांगलं घडवायचंय काही वाईट घडवायचंय सगळं तुझ्यावरती आम्ही सोडून देतो, आम्ही तुला पूर्णपणे समर्पित झालोय, आता आमचा भार तूच उचलायचा. आणि भगवंत त्यांना त्यांचा भार उचलतात. योगक्षेम वहाम्यहम्. म्हणजे आपला भगवंत, आपण जर भगवंताला निष्ठेने सर शरण गेलं तर भगवंत आपला भार नक्कीच उचलतो आणि आपल्याला भगवंत नक्कीच सांभाळतो. विठ्ठल विठ्ठल.
नाम घेता विठोबाचे पर्वत जळतील पापाचे. म्हणजे आपण जे जे पाप केलंय ते पाप फक्त विठो विठोबाच्या नामस्मरणानेच आपलं जळणार आहे. आपण गेल्या जन्मात जे जे प्रारब्ध केले, तुम्ही म्हणताला तर तुम्ही माग महाराज मागाशी मानला आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला सुख दुःख भेटत असतं, परंतु ते प्रारब्ध आपल्याला कशामुळे बदलता येतं तर ते भगवंताच्या नामस्मरणामुळं. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे महाराज, नामस्मरण जर केलं तर कुठल्याही प्रकारचं या जगामधलं दुःख आपल्याला अडवू शकत नाही. जगामध्ये आपल्याला किती जरी काटे आपल्या पायामध्ये लोकांनी सारायचा प्रयत्न केला तरी सुद्धा आपल्याला कोणीही अडवू शकत नाही, कारण आपल्याला पाठी राखतो भगवंत असतो. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली या घाता निवाराया. म्हणजे आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपल्यावरती कोणी आघात करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा आपले रक्षण करणारा तो म्हणजे भगवंत असतो. त्यामुळे कधी कोणत्या गोष्टीची काळजी करायची नाही, फक्त भगवंताचं नामस्मरण कायम हृदयामध्ये ठेवायचं आहे. विठ्ठल
मुखी नाम हाती मोक्ष ऐसे साचा बहु आता.
महाराज महाराज, जसं आपल्याला भगवंत ठेवल तसंच आपण राहिलं पाहिजे. आजकालच्या लोकांचं कसं झालंय, आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही राहणार, आम्हाला आता सुख पाहिजे, आम्ही आता दुःखात आहे पण आम्हाला सुख पाहिजे, आम्ही सुख हे करणारच. परंतु आपण मागच्या जन्मामध्ये काही कारभार केलाय आपल्याला तरी माहिती आहे का? मागच्या जन्मातला जो केलेलं काम आहे ते आपल्याला आता पुढे भोगायला मिळतंय. त्यामुळं आपण आता सुद्धा करताना कर्म चांगलीच करायची आणि जास्त हट्टाला भेटायचं नाही की मला ह्याच्यामध्ये यशच मिळत नाहीये, मी एवढं प्रयत्न करतोय मला अपयशच मिळतंय. म्हणजे अपयशाचं कारणच असतं की ते आपण पहिल्या जन्मात काहीतरी चुकीच्या गोष्टी केलेल्या असतात. त्यामुळे भगवंतांनी ज्याप्रमाणे ठेवले त्याप्रमाणेच राहायचं. भगवंताचे मित्र.